आज आमच्या घरात खूप अशा छान व्यक्तीचं आगमन झालेलं आहे. आपल्या इच्छेनुसार काहीच होत नाही. जेव्हा त्यांची इच्छा असली ना तेव्हाच ते अक्कलकोटला बोलवतात आणि आपल्या घरी येतात. तर स्वामींचं आज प्रतिमेचं मस्तपैकी आज अभिषेक केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा.
आमच्याकडे आज काहीतरी नवीन होणार आहे, अभिषेक होणार आहे स्वामींचा. कारण लोकांनी मला कितीही नावं ठेवली, काही केलं ना तरी पण मी स्वामींचा आधीपासून भक्त आहे, वेडी भक्त आहे. आणि मला ना म्हणजे स्वामींविषयी तुम्हाला काय सांगू ना, मला तेच कळत नाही की मला स्वामींचे माझ्या आयुष्यात एवढे अनुभव आहे ना, एवढे अनुभव आहे ना की मी तुम्हाला खरंच सांगू शकत नाही. तर मी स्वामी
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मी घरचं सर्व आवरून घेतलेलं आहे सगळ्यात अगोदर <clears throat> आणि एक डिशवॉश आणि काय कलर कन्सिलर याचा एक व्हिडिओ द्यायचा होता, जो शूट होता, फक्त एडिटिंग करायचं होतं. तर स्वराज गेल्यानंतर सगळ्यात अगोदर मी एडिटिंग एडिटिंग आटोपत असते, जे प्रमोशनचे व्हिडिओ आहेत त्यांचे, बाकी ब्लॉगिंगचं की आपल्याला एवढं टेन्शन नाही. तर जस्ट मी आता आटोपलेलं आहे. का आमच्याकडे आज काहीतरी नवीन होणार आहे, अभिषेक होणार आहे स्वामींचा. कारण लोकांनी मला कितीही नावं ठेवली, काही केलं ना तरी पण मी स्वामींचा आधीपासून भक्त आहे, वेडी भक्त आहे. आणि मला ना म्हणजे स्वामींविषयी तुम्हाला काय सांगू ना, मला तेच कळत नाही की मला स्वामींचे माझ्या आयुष्यात एवढे अनुभव आहे ना, एवढे अनुभव आहे ना की मी तुम्हाला खरंच सांगू शकत नाही. तर मी स्वामींचे आज अभिषेक करणार आहे, स्वामींचे अभिषेक. आणि या आहेत पादुका. माळ पण आणलेली आहे, कारण माळ नव्हती म्हणून. हे बघा माळ आणि हे पण आहे बघा. तर आता मी अभिषेक करणार आहे, पूजा पण करणार आहे. तर क्लिनिंग वगैरे आटोपली.
तर स्वामी अक्कलकोटहून मी आणले होते त्यांची प्रतिमा आणि ते तांदळाच्या राशीमध्ये ठेवलेली होती आणि मला आज त्याचा अभिषेक करायचा होता घरच्या घरीच. तर आज गुरुवार होता, म्हटलं आज स्वामींच्या प्रतिमेचा अभिषेक करून त्यांना मस्तपैकी देवघरात आपले स्थान देऊया. आणि कसं आहे, स्वामींनी मला एवढ्या संकटातून बाहेर काढलेलं आहे, मला प्रत्येक गोष्टीत यश दिलेलं आहे, मला भरपूर कामं मिळतात. जरी मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत नसेल तरी मला प्रमोशन व्हिडिओ एवढे आहेत की डेलीला माझा प्रमोशन व्हिडिओ असतो. तर मी आता घरातलं सगळं काही आवरून घेतलेलं आहे, क्लिनिंग आटोपली, पोछा मारला आणि आता कुठं मी स्वामींच्या प्रतिमेचं म्हणजे अभिषेक करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी अभिषेक कसं केलं. सगळ्यात पहिले मी ना मस्त जे काशाचे आपलं भांडं असते ना ते प्लेट स्वच्छ करून घेतली होती. त्याच्यामध्ये मस्तपैकी म्हणजे आपल्या झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या, मस्तपैकी तांदूळ वगैरे टाकलेले आहे. आणि ही ती प्रतिमा आहे जी अक्कलकोटहून स्वामींची मी आणलेली होती. आणि भरपूर जण असं म्हणतात मी फेक स्वामी भक्त आहे, खोटी स्वामी भक्त आहे. हे मी आताच नाही, खूप दिवसापासून ऐकते. परंतु कसं आहे, माझं आणि स्वामींचं काय नातं आहे, मला स्वामींनी आजपर्यंत काय दिलेलं आहे हे उघड्या डोळ्यांनी सर्वच लोक बघत आहे. त्याच्यामुळे माझी भक्ती किती खरी आहे ना हे माझ्या स्वामींना माहिती आहे. आणि एकदा स्वामींच्या दरबारात आपण झुकलो, त्यांच्यासमोर जेव्हा झुकतो ना खरंच त्याच्यानंतर आपल्याला कोणासमोर म्हणजे हात पसरण्याची वेळ येत नाही. तर सगळ्यात पहिले मी हळद हळद लावली मस्तपैकी स्वामींना, म्हणजे लेप वगैरे लावला हळदीचा. त्याच्यानंतर मी शहद लाव टाकलं, त्याच्यानंतर दही, दूध, पंचामृत आणि मस्तपैकी स्वामींचं स्नान करून दिलं. स्नान केल्यानंतर स्वामींना एका प्लेटमध्ये घेतलं आणि आपल्या देवघरामध्ये स्वामींना जागा दिलेली आहे, म्हणजे सर्व जागाच त्यांची आहे, मीच त्यांच्या घरात राहतो असं म्हटलं तरी चालेल. तर स्वामींना मस्तपैकी आणि हे असताना तारक मंत्र कंटिन्यू चालू होता दुसऱ्या मोबाईलमध्ये. आणि इथं स्वामींची प्रतिमा आणि त्यांच्या पादुका, माळ वगैरे ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने स्वामींचा वटवृक्ष आणि स्वामींची प्रतिमा माझ्या घरी आलेली आहे. आणि एवढं प्रसन्न वातावरण वाटते ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही की नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी येते जेव्हा स्वामींच्या प्रतिमेकडे, वटवृक्षाकडे आपण बघतो. तर आता संपूर्ण जो आहे ना ते तुम्ही बघू शकता झालेला आहे.
चला, आपली पूजा आटोपलेली आहे गुरुवारची, परंतु आता सगळ्यात अगोदर मला स्वराजला घेऊन आणा यायचं आहे खाली, कारण त्याची बस आलेली असणार आहे आणि त्याच्यानंतर मी हे आवरणार आहे. ओके, तर चला सगळ्यात अगोदर आपल्या स्वराज बाळाला घेऊन येऊ.
आणि त्याच्यानंतर मी स्वराजला खाली खाली गेली आणायला आणि त्याला घेऊन आली. आणि त्याच्यानंतर इथं मी आता करणार होती स्वयंपाक. तर या ड्रेसच्या बाह्या भरपूर मोठ्या होत्या, तर त्याच्यामुळे इथं मी ब्लर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हा मी बघितलं की इथून माझे आतले कपडे वगैरे दिसत होते, त्याच्यामुळे मी इथं ब्लर केलेला आहे, नाहीतर मग लोकांना बोलायला तर चान्सेस बाग पाहिजे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्याच्यामुळे खूप छान अशी मसाला तयार केलेला होता आणि मटकीची रस्स्याची मटकी तयार करायची होती आणि दोन तांदळाच्या भाकरी टाकायच्या होत्या, स्वामींचा नैवेद्य पण करायचा होता. तर इथं मी आता ते केलेलं आहे चालू. आणि स्वामींचं माझं मात्र तुम्हाला सांगते की ॲक्च्युली मी जेव्हा कधी संकटात असते ना, मी फक्त स्वामींना सांगते. आणि स्वामींना एकदाच म्हटलं होतं की एकतर माझं नातं जोडून द्या, एकतर माझं ते नातं मला योग्य नसेल तर ते तोडून टाका. आणि तसंच झालेलं आहे. स्वामींनी मला एवढी शक्ती दिलेली आहे की मग मी आता माझ्या नवऱ्याशिवाय सुद्धा राहू शकते आणि त्याचा मी विचारसुद्धा मनात आणत नाही. तो कुठं असेल, काय करत असेल, हा सुद्धा माझा विचार मनात येत नाही. तर स्वामींना नैवेद्य वगैरे अर्पण केलेलं आहे. नंतर तेच ताट मी जेवण करायला घेतलेलं आहे. स्वराजचं जेवण झालेलं होतं. आता मी इथं मस्तपैकी तांदळाची भाकरी आणि हा बेड आम्हाला आलेला आहे, जसं की तुम्हाला माहितीच आहे. आणि स्वराज ना दिवसभर या बेडवर खेळत राहतो. आणि हे जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे, हे जे माझ्या घरात शांतता आहे, जे मला एवढे काही कामं भेटत आहे ना, याला संपूर्ण क्रेडिट मी माझ्या फॉलोअर्सना आणि माझ्या स्वामींना देते. की आपण जर चांगले कर्म केले ना, तर मला तर असं वाटतच नाही की आपल्याला चुकीचं. आणि मी मी सुद्धा भरपूर ठिकाणी चुकलेली आहे आणि माहिती आहे की आधी मी कशी व्हिडिओ टाकत होती हे सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे मी कधी खोटी बोलत नाही आणि अजूनही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे मला कोणी कितीही ब्लेम केलं, तू अशी आहे किंवा तशी आहे, माझ्या स्वतःला माहिती आहे की मी कशी आहे कशी नाही. आणि माझ्या स्वामींना माहिती आहे की माझी भक्ती किती खरी आहे आणि खोटी नाही. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांचं काही मी टेन्शन घेत नसो. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आणि स्वामींचा अभिषेक कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर स्वराज इथं खेळभांडी खेळत होता. जे तेवढ्यात माझी रूम पार्टनर आली आणि तिने नूडल्स आणलेले आहे स्वराजसाठी.
तर स्वराज तर जेवलेला होता, तर त्याच्यामुळे त्यांनी काही नूडल्स खाल्ले नाही. मग मलाच त्याच्यातले उरलेले त्याचे नूडल्स खावे लागले. नूडल्स वगैरे खाल्ल्यानंतर आता संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळी आम्ही निघालेलो आहो कुठं, तर आम्ही निघालेलो होतो स्वराजसाठी ना. उद्या गोकुळाष्टमी होती, जो तुम्ही ब्लॉग बघितलेलाच असेल. तर गोकुळाष्टमी होती आणि गोकुळाष्टमीचं आम्हाला त्याचं आउटफिट घ्यायला जायचं होतं. तर सगळ्यात आम्ही शॉपवर गेलो, तर शॉपवर बघितलं तर खूप असा महाग ड्रेस होता आणि त्याच्यासोबत ज्वेलरी वगैरे काहीच नव्हती. तर म्हणून मी ठरवलं की बाबा स्वराजला आपण रेंटनी ड्रेस घ्यायचा आणि त्याच्यासोबत ज्वेलरी पण होती. कारण कसं आहे ना, मी माझं जसं स्वामींचा अभिषेक केलं, माझ्या घराकडे लक्ष देते, माझ्या प्रमोशनकडे लक्ष देते, व्हिडिओकडे पण लक्ष देते आणि त्याच्यानंतर मी माझ्या मुलांच्या शाळेत काय चालू आहे काय नाही त्याकडे पण लक्ष देते आणि त्यांना प्रत्येक प्रोग्राममध्ये मी पार्टिसिपेट व्हायला लावते, कारण एकदा ते मोठे झाले की हे वेळ पुन्हा येत नाही, बरोबर. आणि त्याच्यानंतर त्यांच्या अभ्यासाकडे पण मी लक्ष देते. असंच नाही की मी व्हिडिओ बनवते म्हणून माझ्या मुलांकडे मी दुर्लक्ष करते. मुलांकडे मी कधीच दुर्लक्ष केलं नाही आणि करणार पण नाही. तर आता इथं स्वराजसाठी आम्ही आउटफिट घ्यायला गेलो होतो, कारण भरपूर जण म्हणत होते तुम्ही स्वराजला कधी शिकवता कधी नाही. तर त्याला मी ट्युशन म्हणजे कोचिंग पण लावलेलं आहे आणि मी स्वतःसुद्धा त्याचा अभ्यास वगैरे करत असते. आणि जे काही आहे ते माझ्या मुलांसाठीच आहे आणि स्वामींचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे I don't get fought foot <laughs> म्हणजे लोक मला काय म्हणतात ह्या गोष्टीचा मी कधीच विचार करत नाही. आणि झाले गेलेलं सगळं विसरून आता मी माझ्या दोन मुलांचे समोर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कदाचित स्वामींची सुद्धा हेच इच्छा होती म्हणून स्वामींनी आम्हाला दोघांना वेगवेगळं केलेलं आहे.
गणपती बाप्पा, मम्मा गणपती बाप्पा, मम्मा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
तर तिथून निघाल्यानंतर भरपूर अशी दिवस झाले मी ना म्हणजे हे खाल्लंच नव्हतं, रगडा पेटीस खाल्लाच नव्हता. तर मला तो बटाट्याचा दिसलेला होता आणि तो मला खूप आवडतो, तर तो मला खायचा होता. तर रूममेटला म्हटलं इथं गाडी थांब, आपण खाऊन घेऊ. आणि रूममेट असण्यामुळे ना मला काही टेन्शन नाही, ती बिचारी मला फिरायला पण घेऊन जाते, जिथं जायचं तिथं घेऊन जाते. त्याच्यानंतर मला कळलं की स्वराजची कटिंग पण करायची आहे.
स्वराज, कोण आला आपल्याकडे आज?
संजय महाराज
उद्या आपण कुठं जाता?
चला तिथे सोबत
हॉस्टेलला. चला सगळ्यांना बाय बाय करून द्या आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा म्हणा. इकडे बघ ना.
चला फ्रेंड्स, तर असा होता आजचा आमचा ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा.
मला दाखव.
इकडे ये, इथून दाखवतो, ये इकडे. तर असा होता आमचा ब्लॉग. आता आम्ही जेवण वगैरे आटोपलेलं आहे.
मम्मा आता दाखव.
असं आहे ना. आणि उद्या जाणार आहे आम्ही स्वराच्या स्कूलमध्ये. आजच स्वराजचं ध्वजारोहण आटोपलेलं आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. उद्या मस्तपैकी स्वराला भेटणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.